Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला मिश्र डाळीची आंबट गोड चवीची अळूच्या भाजीच्या पानाची पातळ भाजी करून दाखवणार आहे. अळूची पातळ भाजी करण्यासाठी भाजीचे अळूची पाने एक जुडी 12 पाने घेतलेली आहेत. 4 चमचे तूर डाळ घेतलेली आहे, 4 चमचे मूग डाळ, 4 चमचे चणा डाळ, 4 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत. तूर डाळ, मूग डाळ, चणा डाळ 2 तास भिजत ठेवली होती. शेंगदाणे रात्रभर भिजत ठेवले होते. चिंचेच्या 4 पाकळ्या भिजत ठेवणार आहे. मिक्सर जारमध्ये एक हिरवी मिरची, अद्रक तुकडा, थोडीशी कोथिंबीर पाणी न घालता सुके वाटण करून घेणार आहे. सुके वाटण तयार झालेले आहे. त्यामध्ये पाव वाटी ओल्या नारळाचा खव घालून पुन्हा मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे. सुके वाटण तयार झालेले आहे. खलबत्त्यामध्ये 4 लसूण पाकळ्या, 1 टीस्पून जिरे ठेचून घेणार आहे. अळूच्या भाजीची पाने स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहेत. कुकरमध्ये अळूची चिरलेली पाने घालणार आहे. 2 तास भिजत ठेवलेली मूग डाळ, 2 तास भिजत ठेवलेली चणा डाळ, 2 तास भिजत ठेवलेली तूर डाळ घालणार आहे. सर्व मिश्रण मिक्स करून घेणार आहे. 2 ग्लास पाणी घालणार आहे. पाव टीस्पून हळद पावडर घालून मिक्स करून घेणार आहे. रात्रभर भिजत ठेवलेले शेंगदाणे वाटीत घालून थोडेसे पाणी घालणार आहे. कुकरचे झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यावर झाकण उघडणार आहे. शिजवलेल्या शेंगदाण्याची वाटी बाहेर काढून डाळ आणि अळूची पाने मॅश करून घेणार आहे. भाजी मॅश करून झालेली आहे. अळूची भाजी घट्ट पातळ कशी हवी आहे त्याप्रमाणे पाणी घालणार आहे. मी 1 ग्लास पाणी घातलेले आहे. अळूच्या पातळ भाजीला फोडणी देण्यासाठी पॅन गरम झाल्यावर 2 टेबलस्पून तेल घातलेले आहे. ठेचलेले जिरे लसूण घालून परतून घेणार आहे. पाव टीस्पून हिंग पावडर, पाव टीस्पून हळद पावडर घालणार आहे.
हिरवी मिरची, अद्रक, ओल्या खोबऱ्याचे सुके वाटण घालणार आहे. मसाला तेलामध्ये परतून घेणार आहे. कुकरमध्ये शिजवून घेतलेली मॅश केलेली अळूची पाने आणि डाळ घालणार आहे. वाटणाचे पाणी घालणार आहे. शिजवलेले शेंगदाणे घालणार आहे. 1 टीस्पून घरचे लाल तिखट, 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता. 1 टीस्पून धने पावडर घालणार आहे. चिंचेचा कोळ घालणार आहे. 1 चमचा गूळ घालणार आहे. 2 मिनिटे झाकण ठेवून शिजवणार आहे. 2 मिनिटांनंतर आपण पाहू शकता अळूची पातळ भाजी मिळून आलेली आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. पाव टीस्पून गरम मसाला पावडर घालणार आहे. मिश्र डाळीची आंबट गोड चवीची अळूची पातळ भाजी तयार झालेली आहे.